श्रीराम समर्थ. श्रोतेहो, मानवी जीवनात कर्माला अत्यंत महत्व आहे. माणसाला कर्म केल्याशिवाय जगणं कठीण आहे. माणूस हा प्रकृतीतून जन्माला आला आहे आणि प्रकृती चंचल असल्यामुळं काहीतरी केल्याशिवाय ती राहत नाही. तोच गुण म्हणून माणसाला सुद्धा लागू आहे. परंतु कोणतंही मानवजनित कर्म हे स्थळ काळाच्या मर्यादेतच घडून येतं. यथासांग कर्म करण्यासाठी आणि आवश्यक तो परिणाम मिळवण्यासाठी आवश्यक ती साधनं, विशिष्ट लोकांचं सहाय्य, अनुकूल काळ यासारखे अनेक घटक कारणीभूत असतात. सबंध विश्वाला चालवणारी शक्तीच माणसाकडून अगदी यंत्रवत कार्य घडवून आणते. या अर्थाने या प्रचंड विश्वशक्तीचा आपण अल्पशः अंश आहोत. म्हणूनच घडलेल्या कर्माला मीपणाने चिकटून राहिलं तर आपल्याला त्याच्या परिणामाची काळजी लागून राहते आणि मग मनुष्य भय, चिंता, दुःख, सुख यांनी बांधला जातो. ज्याप्रमाणे विश्वातल्या या सर्व शुभाशुभ घटनांमध्ये काळ जसा अडकून पडत नाही, तसंच परमार्थ साधू इच्छिणाऱ्या मनुष्यांनी सुद्धा चिदाकाशात विरून जाण्याची ही कला शिकून घेतली पाहिजे. सर्वसाधारण मनुष्याला ही कला किंवा खूबी साधता येत नाही, याचं कारण सामान्य माणूस हा स्वार्थमूलक वासनेच्या अधीन असतो. सर्वसाधारणपणे प्रत्येकालाच आपली सांसारिक परिस्थिती उत्तम असावी अशी इच्छा असते. प्रपंचात काही कमी पडलं की माणसाला त्याचं अतोनात दुःख होतं. श्री समर्थांच्या मते माणसाला प्रपंचामध्ये कमीपणामुळं जे दुःख येतं यासाठी अचूक प्रयत्नांची कमतरता हेच एक कारण प्रामुख्याने आढळून येतं. अचूक प्रयत्न करणे म्हणजे नक्की काय याचं वर्णन समर्थांनी प्रत्यय निरूपणाच्या समासात केलं आहे. श्री समर्थ स्पष्ट सांगतात की जो स्वतःला आधी ओळखू शकत नाही तो दुसऱ्याला कसा समजून घेऊ शकेल? आधी आपल्यातले गुणदोष नीट समजून घ्यायला हवेत. लोकांशी कसं वागावं हे कळलं नाही तर परस्पर सामंजस्य बिघडून भांडणाची परिस्थिती उद्भवते. समर्थ म्हणतात अशी वर्तणूक असू नये. अनेक लोकांची अनेक प्रकारे परीक्षा करून कोण माणूस कसा आहे हे बरोबर जाणून घ्यावं.
जो सावध आहे, दक्ष आहे, त्याला लोकांच्या बोलण्यावरून त्यांच्या अंतरंगाची पारख करता येते. जे नतद्रष्टा असतात त्यांना दुसऱ्याचं मनोगत समजणार नाही. शब्दपरीक्षा, अंतरपरीक्षा काही एक कळे दक्षा, मनोगत नतद्रक्षा काय कळे. सामान्यतः दुसऱ्याला दोष द्यायचा आणि आपलंच म्हणणं बरोबर आहे असा दुराग्रह धरायचा अशीच बहुतेकांची प्रवृत्ती दिसून येते. पण ज्याला कार्य यशस्वी पार पाडायचं असेल त्यांनी लोकांचं बोलणं, वागणं त्यातील गुणदोषांसह मोठ्या मनाने सहन करून, सर्वांना क्षमा करून, सर्वांना बरोबर घेऊनच पुढं गेलं पाहिजे. ज्याला जीवनात शांतता आणि समाधान हवं आहे त्यांनी आधी स्वतःला संयमित ठेवून उत्तम गुणांच्या आधारे सर्वांशी निर्मळ वर्तणूक ठेवावी. सर्वांना खुश ठेवणं ही खचितच सोपी गोष्ट नाही, पण कधीही कोणाचं वर्म काढू नये. त्यामुळं माणसाचं अंतःकरण दुखावतं. दुसऱ्याचे दोष काढण्यात अर्थ नसतो. आपलेच सामर्थ्य कमी पडते हा दृष्टिकोन स्वतःला पुन्हा पुन्हा शिकवावा. आपण जन्माला आलो ही मृत्यूभूमी आहे. आज ना उद्या आपण काळाआड होणार हे स्मरणात ठेवून सर्वांशी भलेपणाने वागावं. बरे करिता बरे होते हे तो प्रत्ययास येते, आता पुढे सांगावे ते कोणास काये. शेवटी श्री समर्थ म्हणतात की इतरांचं भलं केलं तर त्यायोगे आपलंही भलंच होतं, ही तर अनुभवायचीच बाब आहे. मग यापेक्षा वेगळं आणि अधिक काय सांगावं. जय जय रघुवीर समर्थ.